मंडळी नमस्कार. तर मी आज तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवतो जे आम्ही आमच्या घरामध्ये किंवा इतर काही ठिकाणी ज्या आमच्या टाकाऊ वस्तू आहेत त्या आता या नवीन युगामध्ये या काय मॉडिफाय जगामध्ये त्याचा उपयोग फॅशन या नावावरती केला जातो. तुम्हाला एक त्याच्यातलं एक दृश्य दाखवतो. आता हे आहे काचेचं डोर आणि याला पहा काय लिहिलं ते, कसं आहे बघताय ना, हे पूर्ण खराब झालेलं लाकूड आहे आणि ह्याला फॅशन म्हणून वापरलेलं आहे. म्हणजे काय, हे डोर हँडल, हे बघा, हे डोर हँडल आहे आणि याचा उपयोग पूर्ण सडलेल्या पूर्ण अशी सडलेली गोष्ट आहे, म्हणजे लाकूड आहे ते, आणि ते इथं एक फॅशन म्हणून वापरलेलं आहे. पहा इथं म्हणजे आता फॅशनच्या नावाखाली काय काय येत आहे तुम्ही पहा, इथं पाहू शकता. तुम्हाला दिसत आहे, हा पण सेमच आहे हँडल असा पाहू शकता तुम्ही. पूर्ण सडलेले, फक्त याला ब्लॅक पेंट काढलेत. म्हणजे आपण फॅशनच्या नावाखाली पुन्हा त्याच युगामध्ये चाललो आहे जिथं आपण ऐकलं होतं की लोक अशी जगत होती, तशी जगत होती, जे आहे त्याच्यात राहत होते. आता फाटके तुटके कपडे यायले मार्केटमध्ये, काही नाही. पहिली लोकांच्याकडं म्हणजे फॅशनच्या नावाखाली पूर्ण आम्ही पुन्हा त्याच आयुष्यामध्ये चालतोय जे आदिमानव जे होते ना त्यामध्ये. पहिली काय होतं, छोटी छोटी तलाव वगैरे होती. आता हे फॅशनेबल म्हणून हे बांधतायत, पण आता या ठिकाणी आता हे स्विमिंग पूल आहे, तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नॅचरल म्हणजे त्याला दगड लावणे वगैरे असं, म्हणजे जंगलामध्ये कसं एक छोटंसं हे असतं, झरा असतो आणि त्या झराच्या साईडनं हे वगैरे असतात ना, फातर वगैरे असतात, दगड वगैरे असतात. त्या पद्धतीनं आता ते नवीन पद्धत, आता टाईल्स कोण लावत नाही झाले नवीन युगामध्ये. आणि हे पहा सगळं इथं जे जितके या गार्डनमध्ये आहे ना, बऱ्याच अशा गोष्टी जंगली वनस्पती ज्या आहेत, आता तुम्हाला मी दाखवतो. आता हे पहा, ही जी हे आहे वनस्पती आम्हाला जंगलामध्ये भेटते. ह्याला आपण घांडरी, मराठीमध्ये बेळगाव साईडला आम्ही याला घांडरी अशी म्हणतो. तुम्ही पाहिलाच असेल हे फुल, तुम्ही ओळखू शकता. आम्ही लहान असताना याला खायचो पण. कुंबाई असतो त्याचा बट घ्यायचा आणि ते एक फुल आणि त्याचं पान घ्यायचं आणि ते पान सुपारी मग खायचं आणि ते खाल्ल्यानंतर तोंड लाल होतं, मग तो आनंद वेगळा होता. मग ते एक हे म्हणजे जंगली आहे पूर्ण. म्हणजे लोक आता पैसे देऊन ते खरेदी करतात आणि आपल्या गार्डनमध्ये त्याचा उपयोग करतात. पहा, असं जीवन आता माणसं असं काय म्हणतात ते काय, पृथ्वी गोल आहे आणि आम्ही परत तिथंच येऊन पोचलो. फॅशन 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 म्हणत पुन्हा परत त्याच मार्गावरती येऊन पोचलो. चला, काय करणार, धन्यवाद. आणि आपण काय थोडीफार आता सुधारणा करण्यासाठी आम्ही फॅशन आत्ता फॅशन करायला लागलो आणि काही लोक ती सर्व फॅशन करून तर पुन्हा ते जुनं काय ते आपलं मराठीमध्ये एक म्हण आहे ना, जुनं ते सोनं, त्या सोन्याकडे पुन्हा वळत आहेत. चला, धन्यवाद, नंतर भेटू.